Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आज रविवार आहे आणि सूरज भाऊ सोबत आम्ही आज फिरतोय सगळीकडे, म्हणजे पोहायला गेलतो आणि आता सूरज भाऊना सगळ्यांना मटन बिर्याणी घेतले, त्यांच्या घरी जाऊन आज मटन बिर्याणीची पार्टी आहे. मग बघूया आजचा दिवस कसा होतोय. आजचा संडे is fun day. Suchit भाऊ खास कोल्हापूरवरून आलेत मटन बिर्याणी घेऊन. आता स्लॅबवर जाणार आहे आम्ही आणि असं सूरज भाऊचं घर आहे. आम्ही आलोय आता स्लॅबवर आणि आता इथं पार्टीचं नियोजन आहे आणि इथं mutton biryani. And here is bodyguard Suchit भाऊ. टेरिसवर थांबून आम्ही इथं जेवणाचं नियोजन केलंय. खरं सूरज भाऊच्या लग्नाच्या वेळी आम्ही सगळी डान्सची प्रॅक्टिस इथंच करत होतो. अं, त्याच्या लग्नामध्ये डान्स केलता ना. मटन बिर्याणीची ओपनिंग व्हायला लागली. गावात आणले तयार करून, एक काका आहेत ते एकदम खास बनवतात.
वाव.
मग त्याने असं डेकोरेट करून दिले. अं, म्हणजे टेस्ट खूप आहे त्यांच्या हाताला असं ऐकलेलं. त्यांच्याकडून आणले सोबत boil eggs and curry of mutton.
हम्म? खोलून गार होणार हो, म्हणून खोललं नाही.
अहो बिर्याणी वास बघा, बिर्याणी उघडून बघा बाया.
आणि इथं सूरज भाऊ तयारी करताना नियोजनाची.
ताट वाटतोय, ताट कर मग बस.
असं असते बी.
अरे असं काय सुचितला वाढायला होतं.
<laughs> Suyesh is the little brother of Suraj Bhau and also mine.
मी बारका आहे. लिंबू बघा भया, अ इकडे बघा जरा.
अशा तऱ्हेने आमची पार्टी सुरू झाली आता.
नो, काय करू नकोस. येतो येतो.
मस्तपैकी चपाती, boil eggs, curry and biryani.
मी मी इथे दूध काढलं.
And here we go.
चपाती सुयश मला अर्धी.
पार्टीमध्ये तेजराज आलाय. हाय तेजराज, हॅलो.
टट्टा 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 करा टट्टा.
एक दे त्याला सुयश. एक खातोय तेजराज.
नमस्कार कर, नमस्कार, नमस्ते नमस्ते.
नमस्ते, राम राम.
हो, हाय
हाय तेजराज, हाय.
से हाय.
हाय
हाय.
तेजराज आणि तेजराजचे पप्पा.
हाय.
टाटा हो टाटा टाटा कर टाटा.
हसल्या बरं, हस हस.
किती छान आहे तेजराज.
हसा हसा हसा.
कसं करायचं?
कोंबडीला कसं बोलवायचं?
एक एकच भरायचं.
आईस्क्रीम आलंय आता म्हणून तेजराज एक्साइटेड झाला. तेजराज आईस्क्रीम खाणार?
अरे
आईस्क्रीम Ice cream
आपलं खाली एकदम फास्ट मध्ये.
I for ice cream.
टाक टाक म्हणतोय वाटीत टाक.
तोंडात घाल.
ए तेजराज,
आ आ
तेजू. होय होय.
छुम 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 ये. हस हस म्हण गेला, हस म्हण, हस, हसून दाखव, हसून दाखव.
हस रे, एकदा हसून दाखव. हस हस हस, आईस्क्रीम द्या.
तुषार,
हा, हा, हा. अजून एकदा.
हस हस, अरे एकदा हस.
ओ
हंबा कसं ओरडतो हंबा?
हंबा कशावर? आ
आणि कोंबडी कशी करते कोंबडी? काव.
कॉक.
शेळी कशी करते? शेळी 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 कशी करते?
शेळी कशी कर?
मनी म्याव कसं करते? मनी म्याव.
ओ सगळं शिकलाय आता. एक एक वन इयर कंप्लीट झालंय तेजराजला.
गोडा कसं करतो? गोडा
आ, घोडा आठवतोय तो, आठवतोय.
गोडा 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 कसं करतो? कुत्रा कसं करतो? कुत्रा
तुझ्यात कॅप्चर झालं सगळं, मला तेवढं पाठव.
कुत्रा कसं करते?
हा
कुत्रा कसं करतो? भो भो करतो. कुत्रा कसं करतो? कुत्रा कसं करतो?
हो हो.
बुबू कसं करतो? बुबू.
विठ्ठल विठ्ठल करा, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल.
नमस्कार कर, नमस्कार नमस्कार कर.
नम
राम राम कर, राम राम
राम राम कर, राम राम.
राम राम.
राम राम.
टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा.
टाटा
टाटा टाटा.
टाटा टाटा. बस खाली, बस खाली, बस बसा खाली, खाली बसा.
टाटा. बसा खाली, खाली बसा, खाली बसा.
झोपा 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 झोपा
झोप. ओ
निनी करा, निनी करा.
हा झोपा.
हा झोपा.
वाव, तेजराजला सगळं कळतंय.
संध्याकाळपासून चालू करतो, साडेसातला जातो.
खरंच जा. काय आहे, एक तास दे स्वतःला,
झोप एक झोप काढून का नाही बघतो काय.
कारण हे ओव्हर व्हायला लागले हळूहळू. वहिनी सांगत नाही सगळे तुम्ही काय? हा.
गाईज आता भर दुपार झाले आणि मी आलोय माझ्या घरी. आता थोडं झोपूया. पोहून मजा आली आज. रिलॅक्स झालो. रात्री बड्डे आहे, मग बड्डे पण सेलिब्रेट करणार आहे आज आपण रात्री. आणि आम्ही आलोय आता परीचा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी. Happy birthday to you.
Thank you.
हॉलमध्ये सगळेजण बसलेत आणि बर्थडेची तयारी. Here is the birthday girl Pari. ये परी, तू ये कर.
ये.
ये
गिफ्ट आहे अंगठी.
Wow, here is the परी की मॉम घालायला लागले तिला अंगठी सोन्याची.
सोन्याची अंगठी.
परी, show me. Oh my God, ये ओ my God, सोन्याची अंगठी भेटल्यावर पाय परन काय चरण स्पर्श दिले. परी, परी, मला दाखव.
दाखव आजी, दाखव अंगठी जवळ जवळ.
ये golden ring to the Pari and we are celebrating the birthday.
Wish you many many happy. यावेळी तू या टायमिंगला जन्मली होती माहितीये का?
ये
या टायमिंगला परी माझ्या हातात होती.
ओ, आता आम्ही सगळेजण जमलोय फॅमिली मधले आणि परीचा बर्थडे सेलिब्रेट व्हायला लागलाय आणि this is the birthday moment and here is Pari's mom. काय तू तुला आज काय वाटतंय स्पेशल तुझ्या मुलीचा बर्थडे म्हणून?
हाय. आनंद वाटतो.
आनंद वाटतोय आणि सोन्याची अंगठी भेट दिली आहे मातोश्रीने तिच्या लाडक्या मुलीला आणि इथं आमची मातोश्री आहे. And here is uh, vlog continuing in the silent moment like this. सगळेजण आल्यावर असं शांत वातावरण झालंय, पण आता आम्ही हॅपी बर्थडे म्हणून मोठासा कालवा करणार आहे.
Thank you.
तर happy birthday to you, happy birthday to, happy birthday to you. ये मातोश्रीच्या हातातून पहिला घास आपल्या बाळाला, दुसऱ्या पण बाळाला.
धर स्वरा.
मग आम्हाला काय देत नाही काय? आम्ही आम्हाला पण द्या की.
हा
आम्ही बाळ नाही, पण आम्ही भाव आहे की.
हा, स्वप्नील आहे की एवढा मोठा.
मग दे ना. हम्म. आणि गाईज, अशा पद्धतीने बर्थडे सेलिब्रेट झालाय. लाईट गेली म्हणून थोडासा प्रॉब्लेम झालाय लाईटचा. आणि कसं वाटतंय परी तुला?
छान वाटतंय.
सगळे आली.
सगळी म- आली म्हणून छान वाटतंय मला खूप.
छान वाट छान वाटतंय तुला?
हा.
आनंदी राहा आणि रोजच आनंदी राहा परी. आम्ही सगळे तुझ्यासोबत आहे. आता ब्लॉगचा एंड कर. Thank you so much.
छान Subscribe करा.
Surprise करा, surprise. Subscribe to my channel guys. Bye bye.